हाय हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, हे झाडं बघा ना किती छान आहेत आणि हे बेल बघा कसं घरावरती दिलेला आहे वरती आणि संघर्षा पण रांगोळी काढत आहे. तर चला तर मग मी आज तुम्हाला दाखवत आहे हे घर. तर तुम्ही विचार करत असाल की हे घर कोणाचं आहे, तर हे घर आहे माझ्या सासूबाईंचं माहेर. तर मी इथे आलं की मला वाटत नाही की मी त्यांच्याच माहेरात आले, मला असं वाटतं की मी माझ्या माहेरी आलेली आहे. तर मी इथं आज 2 दिवस झाला आलेली आहे. इथे बघा ना, अंगणामध्ये आंब्याचं झाड आहे, वहिनी झाडून पण काढत आहेत. चला मी तुम्हाला अजून दाखवते. हे बघा डॉगी पण आहे इथे आणि अंगणामध्ये तुळस खालीच लावलेली आहे. तर ही तुळस बघा तुम्ही किती मोठी आणि किती छान वाढलेली आहे. तर तुळस ही कुंडीत न लावता अशी जर लावली तर खूप छान वाटते. मी पण आता ह्या तुळशीचं घरी बी घेऊन जाते आणि घरी लावणार आहे मी पण ती. एकदम अंगणामध्ये दारात तुळस बघा ना किती छान वाटते ना, आणि भरपूर अशी खूप मोठी झालेली आहे. चला मी इकडे तुम्हाला दाखवते. हे आहे फुलाचं झाड, पण ह्या झाडाचं नाव मला माहिती नाही. त्याच्या साईडला इथे गुलाबाचं पण झाड आहे आणि तिथे आंब्याचं झाड पण आहे. तर ते घर बांधण्याच्या टायमाला तोडलेलं आहे, खूप मोठं होतं, थोडंसं तोडलेलं दिसते. पण हे बघा, हे पण आंब्याचं झाड आहे. अंगणामध्ये खूप मोठ्याले झाडे लावलेले आहेत, फळांचेच आहेत सर्व. तर हे बघा, आंब्याचं झाड पण खूप छान आलेलं आहे आणि आंबे जवळपास अजून लागलेले नाहीत. आणि इकडच्या साईडला पण बघा ना किती मोठं आंब्याचं झाड आहे. तर इथं झाडाच्या शेजारी पपईचे पण झाडे आहेत लावलेले आणि पपया पण लागलेले आहेत. इकडल्या साईडला हे बघा बदामाचं झाड किती मोठं झालेलं आहे ना, खूप छान सावली पडते इथे, गार आणि फ्रेश हवा पण येते. आणि इकडे बघा हे जांभळीचं झाड आहे आणि आंब्याचं झाड पण आहे. आंब्याच्या झाडाला बघा कसे आंबे लागलेले आहेत. तर या गावामध्ये प्रत्येकाच्या अंगणामध्ये एक का होईना पण फळाची झाडे लावलेले आहेत. तर इथे घरासमोर तर भरपूर झाडं लावलेले आहेत, तुम्हाला प्रत्येक फळाची झाडं इथे मिळतात. चकूचं झाड होतं पण ते तोडलंय सध्या, कारण का त्याला आता फळं वगैरे येत नव्हते. मग घर बांधायच्या टायमाला तिथं भिंत बांधायची होती तर अडचण आली म्हणून ते तोडलेलं आहे. हे बघा नारळाचं झाड आणि नारळाच्या झाडाच्या समोर आहे पेरूचं झाड. नारळाचं झाड पण बघा ना किती छान आलेलं आहे आणि ही कंपाऊंडची भिंत केलेली आहे मोठी. हे पण त्यांचंच आहे घर वगैरे सगळं, इकडे बांधकाम चालू आहे इकडल्या पण साईडला. तर थोडंसं राहिलेलं आहे काम, भरपूर काम राहिलेलं आहे. तर इथे बघा हे पण घर बांधणं चालू आहे आणि समोर बघा किती छान ऊस लागलेला आहे आणि त्या ऊसाच्या समोर अंगणामध्ये इकडल्या पण आंब्याचं झाड लावलेलं आहे. खूप छान दाट झाड उगवलेलं आहे.
किती फ्रेश हवा आणि एकदम छान वाटतं ना इथं आलं की भरपूर खूप करमतं इकडे. असं वाटत नाही आहे की बाहेर कुठं आलात लांब म्हणून फिरायला. तर बघा तुम्ही पण, मी तुम्हाला सगळं दाखवते. इकडे बघा हे आंब्याचं झाड, जांभळीचं झाड, बदामाचं झाड आणि लिंबाचं पण झाड आहे तिथे. चला मी आता तुम्हाला अजून थोडंसं झाडे वगैरे दाखवते इकडे. इकडचं तर साईड बघा ना झालेलं, इकडे बांधकाम वगैरे चालू असल्यामुळे विटाचे वगैरे ढिगं पडलेले आहेत. इकडे पण फुलाचं झाडच आहे, बदामाचं झाड, डॉगी पण आहे अंगणामध्ये आणि इथे पेरूचं वगैरे झाड आहे लावलेलं. इथं समोर गेट करायचा राहिलेला आहे. तर हे बघा इकडलं पण आंब्याचं झाड, किती छान आंबे लागले त्याला. हे बघा आंब्याचं झाड, ड्राम वगैरे ठेवलेले आहेत पाण्याचे. तर संघर्ष अजून रांगोळीच काढत आहे. तर इकडे बाजूच्या पाठीमागे आहे बघा पुदिना, खाली पुदिना लावलेला आहे. हे गुलाबाचं झाड खूप मोठं होतं, आता जरा छोटं झालेलं आहे. आणि शेजारीच आंब्याचे पण झाडे आहेत लावलेले आणि खाली छोटाले रोपं पण आंब्याचे दिसत आहेत. तर इथे बघा, हे बघा पपईचे झाडं, पपया पण बघा ना किती भरपूर लागल्यात, एकदम छान आणि दाट लागलेले आहेत. आणि त्याच्या शेजारीच आहे जांभळीचं पण झाडच आहे, भरपूर अशी जांभळीचे झाडं आहेत. तर चला मग मी आता तुम्हाला इकडचा हॉल, हे आहे <clears throat> room आहे, समोरचं आहे ते किचन आणि इकडचा आहे तो हॉल आहे. तर हे बघा ही रूम आहे, बेडरूम आहे. तर मी तुम्हाला टेरेसवरती जाऊन दाखवते. टेरेसवरून तर खूप छान वाटतं, एकदम भारी वाटतं वरतून बघायला, सगळं खाली सगळीकडनं दिसतं छान छान. तुम्हाला मी जाऊन दाखवते परत. तर हे आंब्याचे झाडच आहेत सध्या अजून. तर हे पपईचे झाडं बघा किती लागलेले आहेत पपया, त्याला भरपूर अशा लागलेल्या आहेत. आणि हे खालून जो वेल तुम्हाला दाखवला होता मी, तर वरती असा आलेला आहे बघा. पण या फुलाचं नाव मला माहीत नाही, पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की नेमकं कोणतं झाड आहे ते. तर इथे वरती मी आलेली आहे टेरेसवरती. तर तुम्हाला मी टेरेसवरती उभा राहून मी सगळंच दाखवते. तर हे बघा जांभळीचं झाड पण खूप मोठं झालेलं आहे आणि आता सध्या जांभळाला जांभळं लागत नाही आहेत, कारण का पावसाळ्याच्या टायमाला लागतात. हे बघा झाडं भरपूर दिसतात, पण हे झाडं जे आहेत ते फळांचेच आहेत झाडं बघा. सगळ्यांनी आपापल्या अंगणामध्ये लावलेली आहेत झाडं. इकडच्या साईडला बघा डोंगर पण किती छान आहे आणि इकडून पण बघा शेती वगैरे आहे भरपूर. तर तुम्ही पण बघा कसं आहे आणि मला कमेंटमध्ये सांगा की हे वातावरण तुम्हाला कसं वाटतं ते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरूच नका.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.